आत्ता आका coming soon, बहुत जल्द वापस आ रहे हैं. हत्तीवरून मिरवणूक काढायला निघालेत. पाकिस्तानचे 1,500 सैनिक मारून आलेत का काय यांच्याहून? हा हत्तीवरून मिरवणूक काढायला माणसं मारलेत धडधडीत इथलेच. आणि तो पटेल जो पट्टेदार होता ना मुस्लिम समाजाचा, त्याच्यापासून सुरुवात झालेली. 40 लाखात तर मिटवला पट्टेदार संभाजीनगरचा. आणि मग हे किड्या मुंग्यासारखे गेलेत ना लोक. आणि तुम्ही काय संतोष देशमुख संतोष देशमुख सांगताय? ही नावं कोणाची आहेत? संगीत दिघोळे कोण नाव आहे? कराड कोणाचं नाव आहे? हां, गेलेला सुशील का काय त्याचं नाव होतं? हां, बंडू मुंडे कोण आहे? बापू आंधळे कोण आहे? महादेव मुंडे कोण आहे? अरे तुम्ही तुमचेच माणसं मारता. हां, आणि इकडं संतोष देशमुखची बाजू आम्ही घेतले की म्हणता जातीवादी, अमके टमके. आणि हे काय 43 43 गुन्हे ज्यांच्यावरती आहेत, दरोड्याचे गुन्हे आहेत, 307चे मला वाटतं एक सलग गुन्ह्याची यादी आलेली आहे.
तर मंडळी, हे होते सुरेश धस. coming soon, आका coming soon, हत्तीवरून मिरवणूक, त्याचबरोबर आका जल्द ही आने वाले है असं वाल्मिक कराडचे समर्थक म्हणतात. आणि या वाल्मिक कराडच्या समर्थकांना सुरेश धस यांनी चांगलं सुनावलं. तर मंडळी, बीडमध्ये किती खून झालेत, कशा पद्धतीनं हे खून झालेत आणि हे खून ज्यावेळेस झाले त्यावेळेस ही मंडळी काय काय करत होते, या सगळ्या गोष्टींची सगळी यादी आता सुरेश धस यांनी बाहेर काढली आहे. छत्रपती संभाजीनगरचा एक पट्टेदार नावाचा व्यक्ती ज्याला 40 लाख रुपयात संपवलं असा घणाघाती आरोप यावेळेस सुरेश धस यांनी केला. बीडमध्ये 43 43 खून होतात आणि हे खून पचवले जातात असं स्फोटक विधान पुन्हा एकदा सुरेश धस यांनी केलेलं आहे. वाल्मिक कराड हा सध्या जेलमध्ये आहे आणि त्याचे समर्थक हे आता मोठ्या प्रमाणावर अण्णा बाहेर येणार, हत्तीवरून आपण अण्णाची मिरवणूक काढणार, आका आने वाले हे असं म्हणत सुटल्यात. आता यांनी का कुठे बाहेरच्या देशात जाऊन अतिरेकी मारले का? अहो, यांनी आपल्याच जिल्ह्यात, आपल्याच तालुक्यात आणि आपलेच लोक मारल्यात असं सुरेश धस म्हणाले. त्यांनी यामध्ये पट्टेदार या इसमाचा उल्लेख केला, संगीत दिघोळे या इसमाचा उल्लेख केला, सुशील कराड या इसमाचा उल्लेख केला, बंडू मुंढे या इसमाचा उल्लेख केला, बापू आंधळे या इसमाचा उल्लेख केला, महादेव मुंडे या इसमाचा उल्लेख केला. त्याचबरोबर संतोष देशमुख यांचा उल्लेख करत ते पुढे म्हणाले की तुम्ही तुमचेच लोक मारताय, तुमच्याच तालुक्यातले लोक मारतायत आणि मग आम्ही संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये आवाज उठवला तर तुम्हाला इतकं का झोंबतं, असा सवाल यावेळेस सुरेश धस यांनी केला. तर मंडळी, हा सगळा प्रकार सुरेश धस यांनी बाहेर आणला. याबद्दल आता तुम्हाला काय वाटतं आहे? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express.